तर नमस्कार सगळ्यांना, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? तर मी आलते बरं का विनायक दादाच्या हॉटेलला भेट द्यायला, पण काय झालं माहिती का, आणि हॉटेल चेंज केलंय विनायक दादानं. तुम्हाला हे पण सांगते हॉटेल कुठे चेंज केलं. म्हणजे पहिलं तिकडं ह्याला रोडला होतं, सांगली सांगोला रोडला होतं, पंढरपूरमधूनच होतं, काशीगाव रोड ह्या साईडला. तर आत्ता बघा आपलं पंढरपूरपासून एक तर काही तर 5 किलोमीटर आहे, बंडी शेगावच्या अलीकडंच आहे, थोडंसं कट पॉईंटलाच आहे. तर रॉंग साईडला आहे, म्हणजे इकडून अकलूजकडून येणारं डायरेक्ट इथं हॉटेलपाशीच येते आणि पंढरपूरवरून येणारे रॉंग साईडहून यावं लागते. आणि ह्या इकडं इथं थोडंसं पुढं गेलं की कट पॉईंट आहे बघा, तिथून सावकाश यावं लागणार आहे, कारण इकडून फास्ट जाणाऱ्या गाड्या आहेत. तर इथं बघा बोर्ड लावलाय त्यांनी, बाहेरच लावलाय. आणि जवळ हां आपले विनायक दादांना सांगितल्याप्रमाणे MSCB आहे बघा इथं लाईटीचं. तर इकडं बघा फोटो बिटो लावलाय, reel star hotel, reel star family garden. तर तिथं कसं पंढरपूरमध्ये काय झालं माहिती का, असं पूर्ण असं खड्ड्यात होतं, त्यामुळं जास्त म्हणजे ही नव्हतं येत, ओळखायला येत नव्हतं. आता कसं इथं रोडलाच आहे ना, तर त्याच्यामुळं म्हटलं जात जात मी गेलते मोहोळला, म्हटलं जात जात भेट द्यावी जरा, आता रोडलाच आहे म्हटलं की चला म्हटलं जाऊन भेट तरी द्यावी. पण गेले तर विनायक दादा गेले होते, गेलेत मुंबईला, तर ते नाही इथं. त्याच्यामुळं मग म्हटलं छोटासा व्हिडिओ काढावा आणि तुम्हाला सांगावं की म्हणजे तुम्ही पण याल. <laughs> मटन थाळी, चिकन थाळी, सॉरी चिकन थाळी नाही, फक्त मटन थाळी. तर आतमध्ये बघूया आपण ह्यांनी कसं केलंय, काय केलंय. हे बघा इकडं आहे का नाही, मस्त फोटो बिटो लावून छान नवीन बॅनर बनवलेत वाटतं. आणखी ते जुने होते ते नाही, ती आता हे नवीन बनवलेलं आहे. तर इथं आहेत बरेच. तर इकडे बघा छान मस्त सेटअप वगैरे लावलेला आहे. <laughs> इकडे बघा फोटो बिटो लावलेले आहेत मस्त. ते नवीन शूट झालेलं आहे ना गाण्याचं, तर त्याचे बॅनर लावले तिकडं, छान केलंय मस्त. आणि रोड टचच आहे हॉटेल वगैरे. तर इकडं सगळी ह्यांची पब्लिक आहे, हे सगळे मॅनेजमेंट बघते ते. आता कधी येतील विनायक दादा?
परवा हॉटेलचं ओपनिंग इथं करायला पाहिजे का नाही?
करायला पाहिजे.
कधी करायचं?
सांगायला लागला त्यांना.
सांगायचं विनायक दादाला, सांगा त्यांना, बहीण येऊन गेल्या म्हणा तुमची.
हो हो, सांगतो ना.
ते काय व्हिडिओ बघते, त्याचा काय विषय नाही.
हा, सांगतो.
तर इथं पण म्हणजे ही पहिलाच फोटो आहे ना?
हा, पहिला.
ही पहिला आहे आणि पाठीमागचे बॅनर ते नवीन लावले का?
ते नवीन लावले.
नवीन लावले ते. तर छान आहे, मोठंच्या मोठं हॉटेल आहे. मी त्या दिवशी व्हिडिओमध्ये बघितलं विनायक दादाच्या, तर छान आहे. म्हणजे त्या हॉटेलपेक्षा हे हॉटेल छान आहे, आवडलं मला. ज्यावेळेस आता विनायक दादा येतील ना त्यावेळेस मी आवर्जून आता भेट घ्यायला येईल त्यांची, कारण रोडला असल्यामुळे काय एवढं टेन्शन नाही. तुम्ही पण या, नक्की भेट वगैरे द्या. आणि संध्याकाळचं छान आहे बघा इकडं, फॅमिलीसाठी छान आहे. आणि इकडं मावशी जेवण करायला लागलेत. तर काय इकडं पण छान आहे एकदम मस्त असं. संध्याकाळचं वातावरण कसं आहे, दगदग.
वातावरण एकदम फिनिश आहे.
आ हां, वातावरण छान आहे.
फिनिश आहे वातावरण एकदम.
त्याच्यानंतर ना संध्याकाळ दिवसभर असं कामाची दगदग आणि संध्याकाळी असं जेवायला म्हटलं की निवांत छान वाटतं. आंब्याची हो का इकडं आंब्याची झाडं वगैरे आवडलं मला.
छान वाटतं. झाडं वगैरे आहेत ना, छान वाटतं.
म्हणजे त्या हॉटेलपेक्षा हे हॉटेल छान आहे, मस्त आहे. तुम्ही इथलेच आहे का? मग कामावर आहे का?
काशीबाच आहे कामावर आम्ही.
अच्छा, तर ह्या मावशी आहेत कामावरती. विनायक दादा, मी येऊन हॉटेलला भेट देऊन गेले बरं का, पण तुम्ही नाही इथं. मी विचारलं त्या भैयाला तर ते बोलले की मुंबईला गेलेत. तर नंतर ना नेक्स्ट टाइम मी आवर्जून तुम्हाला भेट द्यायला येईल. आता काय इथून डायरेक्ट रोडनं जातानाच आहे, त्यामुळे काही विषयच नाही. अकलूजवरून आले की डायरेक्ट तुमच्या हॉटेलपाशीच उतरेल मी. 2-3 वेळा तिकडं पण आले, पण तुम्ही काही नव्हते, त्याच्यामुळे आत्ता आवर्जून भेट द्यायला येईल मी इकडं. तर मस्त इकडं शेती वगैरे आहे बघा, इकडं शेती वगैरे आहे, छान आहे, मस्त निसर्गरम्य वातावरण वगैरे आहे. आणि मेन म्हणजे हॉटेल मोक्यावर आहे, रोड टच, एकदम टेन्शन नाही कोणत्या गोष्टीचं. तर कसं आहे क्वालिटी वगैरे कशी आहे तुमच्या हॉटेलची?
ते एकच नंबर आहे.
एकच नंबर आहे ना?
हो, एकच नंबर. टेस्ट पण छान आहे.
टेस्टचा तर विषयच नाही हो.
टेस्ट छान आहे, एकच नंबर.
कारण आमचा भैया येऊन टेस्ट करून गेला, त्याला सगळं माहिती आहे. आता राहिली फक्त मी. तुम्ही काय नाश्ता चालू आहे का तुमचा? करा करा, बिंदास करा नाश्ता. तर चला, उभ्या उभ्या गेल ते मोहोळला. मग म्हटलं जात जात येतानाच बघितलं होतं, बंद होतं. मग म्हटलं आता भैयाकडून येताना म्हटलं जात जात भेट देऊन जावं आपण. नव्हते विनायक दादा. तर चला, जर तुम्हाला कोणाला यायचं असेल तर नक्की हॉटेल रील स्टार ह्या हॉटेलला भेट द्या. आणि कोणाकोणाला इथं माहिती आहे, बंडी शेगावच्या थोडंसं पुढे आहे बघा, उगं थोडंसं किंचित. तुम्हाला ॲड्रेस तर सांगितलेलाच आहे मी. या, नक्कीच भेट द्या.
आणखीन एकदा बघा, सेटअप लावलेला आहे पूर्ण. आणखीन थोडंसं डेकोरेशन केलं की झालं. आणखीन सध्या तर आत्ता चालू केलं, त्यामुळं डेकोरेशन केलेलं नाही, थोडंसंच केले. पूर्ण डेकोरेशन झालं की तुम्हाला आणखीन नेक्स्ट टाइम जर मी आले तर तुम्हाला दाखवते. तर फोटो बिटो छान आहे आणि हायवे टच आहे बघा, हे इथं हायवे टचच आहे. तर चला, आता मी जाते घरी आणि नेक्स्ट टाइम विनायक दादाला आवर्जून फोन करून भेट द्यायला येणार आहे. नवीन हॉटेलचं ओपनिंग, म्हणजे नवीन नाही, जुनंच आहे पण नवीन जागेत केलेलं आहे त्याच्यामुळं. तर चला, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतंय, व्हिडिओ कसा वाटतंय ह्याचं जाऊ द्या, पण क्वालिटी आणि क्वांटिटी <laughs> एक नंबर आहे. तुम्ही या नक्की, ह्या हॉटेल रिस्टारला भेट द्या. आम्ही तर देणारच आहे, पण तुम्ही पण नक्की या. सांगितलेला ॲड्रेस लक्षात नसेल तर आणखीन एकदा सांगते. आपलं आपलं पंढरपूरच्या साईटून जर आले तर रॉंग साईटून इकडे यावं लागते. कट पॉईंटपासून डायरेक्ट एका सेकंदावर हॉटेल तुम्हाला दिसते. आणि अकलूज साईटून इकडून जर आले तुम्हाला तर बंडी शेगाव लागेल पहिलं. बंडी शेगावच्या थोडंसं पुढं आलं की तुम्हाला डायरेक्ट आपलं हॉटेल रिसॉर्ट बघायला मिळेल. तर चला, मी जाते घरी आता. Bye bye.